नमस्कार, बारामती लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण सध्या ऍडव्होकेट विनोद जावळे साहेब यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे. ही दुर्मिळ कासव तस्करी प्रकरणी दोन आरोपी बावीस तारखेला पहाटे तीन वाजता अ, पकडले होते. या संदर्भात त्यांच्याशी आपण, त्यांचा जामीन झाला आहे, या संदर्भात त्यांचे वकील अ, यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत या विषयावरती. सर, काय सांगाल?
नमस्कार अमितजी. बावीस दहा दोन हजार वीस रोजी पहाटे साडेतीन साडेतीन वाजण्याच्या आसपास वंजारवाडी ग्रामस्थांनी दोन इसम संशयितरित्या पकडले होते. त्यांची नावे आहेत विनय अरुण गायकवाड आणि राजू सलीम बागवाड गायकवाड. तर हे दोन लोकांना सुरुवातीला तेथील ग्रामस्थांनी चोर असल्याचे संशयावरून पकडण्यात आलं होतं, परंतु त्यांची तपासणी झडती घेण्यात आल्यानंतर ह्या व्यक्तींजवळ इंडियन सॉफ्टशेल टर्टल्स हे दुर्मिळ प्रजातीचे कासव मिळून आलेले आहे. त्यानंतर त्यांनी बारामती तालुका पोलीस स्टेशनला कळवलं. बारामती तालुका पोलीस स्टेशन घटनास्थळी आले. घटनास्थळी आल्यानंतर त्यांना प्राथमिक दृष्ट्या हे दुर्मिळ कासव तस्कर प्रकरणीचं प्रकरण दिसून आल्यामुळे त्यांनी बारामती विभागाचे जे वनपरिक्षेत्र अधिकारी आहेत काळे साहेब यांना या गोष्टीबद्दल खबर कळवलेली. त्यानंतर ह्या आरोपींचा ताबा विनय गायकवाड आणि राजू गायकवाड यांचा गाय यांचा ताबा फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी घेतला. त्यांना अटक करून त्यांच्याकडून त्याच दिवशी एक ऑटो रिक्षा जप्त करण्यात आली. त्याच पद्धतीने जे कासव होतं, जे सापडलं होतं, ते त्या ठिकाणी जप्त करण्यात आलं. त्यांना जप्त करण्यात आल्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी काळेसाहेब यांनी यांना फॉरेस्ट कस्टडी मिळण्याकामी मेहरबान ए जे गिरे साहेब प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्या न्यायालयामध्ये हजर केले. हजर केल्यानंतर त्यांची सात दिवसाची पोलीस कस्टडी मागण्यात आली होती की ह्या गुन्हा करण्यामागे अजून कोण आरोपी आहेत का, त्यांना कोणी सहकार्य केलं आहे का, किंवा अशा पद्धतीचा कासव तस्करीचा प्रयत्न कशासाठी केला होता, ह्या विविध कारणासाठी पोलीस कस्टडी किंवा फॉरेस्ट कस्टडी मागण्यात आली होती. परंतु त्या ठिकाणी आम्ही युक्तिवाद करत असताना मेहरबान कोर्टाला हे निदर्शनास आणून दिलं की आरोपीला संशयावरून पकडण्यात आलेला आहे, प्रत्यक्ष व प्रत्यक्षदर्शनी साक्षीदार नाहीयेत, प्रथमदर्शनी काही वस्तू जप्त झाल्यात, उदाहरणार्थ कासव आणि रिक्षा जप्त झालेले, तपास पूर्ण झालेला आहे, ह्यांना फॉरेस्ट कस्टडीची आवश्यकता नाहीये असं आम्ही मेहरबान कोर्टाला सांगितल्यानंतर मेहरबान कोर्टाने आमच्या युक्तिवाद ग्राह्य धरत त्यांना तीन दिवसाची पोलीस फॉरेस्ट कस्टडी देण्यात आली. तर त्यांना पंचवीस दहा दोन हजार वीस पर्यंत कोठडीत ठेवण्यात आलं फॉरेस्ट कोठडीमध्ये. तर अशा पद्धतीचं कासव जे आहे अमितजी, हे याच्यामध्ये पैशाचा पाऊस पाडणे किंवा जादूटोणा करणे किंवा दुर्मिळ दुर्गम आजार असतात त्या आजारावरती उपचार करण्यासाठी अशा पद्धतीचा कासवाचा वापर केला जातो असा समाजामध्ये जनतेमध्ये समज आहे समज आहे आणि त्याच कारणावरून केलंय का काय ह्यासाठी यांचा फॉरेस्ट अधिकारी याची तपास करत होते.
बर.
तर आता यांना पंचवीस तारखेपर्यंत फॉरेस्ट कस्टडीमध्ये ठेवल्यानंतर पुन्हा एकदा पंचवीस तारखेला त्यांना मेहरबान कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. त्यानंतर देखील त्यांनी तीन दिवसाची फॉरेस्ट कस्टडी मागितली होती, परंतु आम्ही त्याला विरोध केला, आम्ही युक्तिवाद केला आणि त्या युक्तिवाद ग्राह्य धरत त्यांची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी केली. आता न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी केल्यानंतर आरोपीचा जामीनवर सुटण्याचा मार्ग जो असतो तो मोकळा होतो. आता ह्या आरोपींविरुद्ध विविध गुन्ह्याखाली कलमाखाली गुन्हा नोंद केला होता की कासव असे दुर्मिळ प्रजातीचे कासव पकडणे, त्याची शिकार करणे, त्याला इजा करणे, त्याचप्रमाणे याला विक्रीसाठी घेऊन जाणे, त्याची तस्करी करणे, सोबत बाळगणे असे विविध कलमाखाली गुन्हा दाखल केला होता.
बर.
आता हे जे कासव आहे इंडियन सॉफ्टशेल टर्टल्स, हे वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरचे कायद्यानुसार हे शेड्यूल वन मध्ये येतो. जसं वाघ हा दुर्मिळ आहे, हा वाघ देखील शेड्यूल वन मध्ये येतो. म्हणजे वाघाची शिकार केल्यानंतर जे गुन्हे लागतात तेच गुन्हे हे कासव तस्करी केल्यामुळे लागलेले होते. तर याच्यामध्ये एमसीआर झाल्यानंतर आम्ही मेहरबान कोर्टापुढे जामिनावर मुक्त होणे का आम्ही जामीन अर्ज दाखल केला. जामीन अर्ज दाखल केल्यानंतर आम्ही त्यांच्यामध्ये विविध मुद्द्यांवरती मेहरबान कोर्टापुढे युक्तिवाद केला. याच्यामध्ये पहिला मुद्दा असा होता की ह्या आरोपींचा कोणताही पूर्व इतिहास नाही, अशा पद्धतीची तस्करी करण्याचा कोणताही पूर्व इतिहास नाही किंवा फॉरेस्ट अधिकाऱ्यांकडे तशा पद्धतीची कोणतीही नोंद नाही. त्याचप्रमाणे बारामती तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत देखील अशा पद्धतीची नोंद असल्याचं आमच्या विरुद्ध निष्पन्न झालेलं नाही. त्याचप्रमाणे प्रथमदर्शनी कस्टडियल इंट्रोगेशनच्या दरम्यान या आरोपींकडून हे कासव ज्या ज्या वाहनामध्ये प्रवास करत ते वाहन ऑटो रिक्षा जप्त करण्यात आलेले आहे आणि आरोपींकडून इतर कोणाची नावं निष्पन्न न झाल्यामुळे प्रथमदर्शनी तपास पूर्ण झालेला आहे. हा देखील मुद्दा आम्ही कोर्टापुढे मांडलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या गुन्ह्याखाली हा गुन्हा नोंद झालेला आहे त्या गुन्ह्याला सात वर्षापर्यंत शिक्षा आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या the Arnesh Kumar विरुद्ध स्टेट ऑफ the Bihar दोन हजार तेरा ही जी केस लॉ आहे, जे सायटेशन आहे, त्या सायटेशन नुसार ज्या गुन्ह्याची शिक्षा सात वर्षापर्यंत आहे अशा गुन्ह्यामध्ये पोलिसांनी त्यांना अनावश्यक पद्धतीने अटक करू नये असं सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन आहे. तर या गाईडलाईननुसार या आरोपींना बेकायदेशीरपणे अटक केलेलं आहे. अटक करण्याची कोणतीही कारणं नाहीयेत असं अशा पद्धतीचा एक मुद्दा आम्ही मेहरबान कोर्टापुढे दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आम्ही युक्तिवाद करत असताना हा एक मुद्दा उपस्थित केलेला आहे की फॉरेस्ट ऑफिसरच्या म्हणण्यानुसार हे शेड्यूल वन मध्ये येणारा प्राणी आहे किंवा आणि जीव आहे, तर हा शेड्यूल वन मध्ये येत असल्याबाबत तज्ज्ञांचा अहवाल मेहरबान कोर्टापुढे नाही, हा देखील मुद्दा आम्ही उपस्थित केला होता. आणि आमचे आरोपी हे जेवण करण्यासाठी भिगवण येथे गेले होते.
त्यातला आरोपी नंबर जो एक आहे विनय, हा रिक्षा ड्रायव्हर आहे आणि हे दोघे जण मित्र आहेत आणि जेवण करण्यासाठी भिगवणमध्ये येथे गेले होते. जेवण करून रात्री उशिरा परत येत असताना त्यांना बारामती भिगवण रस्त्यावरती हे कासव रस्त्यावरती आलेलं दिसलं आणि त्याला इजा होऊ नये म्हणून त्याला ताब्यात घेऊन सुरक्षित ठिकाणी सोडण्यासाठी घेऊन जात असताना त्यांना संशयावरून पकडलेला आहे.
बर बर
आमचा कोणताही हेतू नव्हता की तस्करी करण्याचा हेतू नव्हता किंवा विक्रीला घेऊन जायचा हेतू नव्हता. आम्ही त्याला इजा होऊ नये म्हणून सुरक्षित ठिकाणी घेऊन जात असताना अशा पद्धतीचा आम्हाला ह्या खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवलेला आहे. आमचा हेतू हा अतिशय इनोसंट हेतू होता, त्याच्यामुळे आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. आम्ही कोणत्याही पद्धतीने तस्करी करत नव्हतो. असे आम्ही विविध मुद्दे मेहरबान कोर्टापुढे मांडले आणि मेहरबान कोर्टाने ते ग्राह्य धरत या आरोपींचा प्रत्येकी पंचवीस हजार रुपयाचा जातमुचलक्यावरती जामिनावरती मुक्त करण्याचा आदेश दिलेला आहे आणि त्याचा जामीन मंजूर झालेला आहे.
बर बर पुढे ही कासवाचं काय केलेलं आहे, म्हणजे काय केलं पुढे कासवाचं?
आता वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर, भारतीय वन्यजीव कायदा जो आहे ह्यानुसार अशा पद्धती दुर्मिळ प्रजाती मिळून आल्यानंतर ह्याला सुरक्षित ठिकाणी सोडण्याची तरतूद कायद्यामध्ये आहे. ज्यावेळी असे प्राणी मिळून येतात त्यानुसार त्यांना मेहरबान कोर्टाची परवानगी घ्यावी लागते. त्या पद्धतीने जे वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल काळे साहेब आहेत यांनी मेहरबान कोर्टाची परवानगी घेतली आणि त्या कासवाला सुरक्षित ठिकाणी सोडलेला आहे.
अशा प्रकारे आपल्याला ॲडव्होकेट विनोदजी जावळे साहेब यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे की जी बावीस तारखेला जी घटना घडली होती, जे पहाटे त्यांना आरोपींना कासव, दुर्मिळ कासव जे तस्कर केलं होतं, त्या संदर्भात त्यांना जामीन झाले. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी सविस्तर त्यांनी सगळी माहिती सांगितली आहे. बरं, आरो माझं अजून एक असं म्हणणं आहे, जे आरोपी आहेत ते अशा प्रकारचे त्यांच्यावरती पहिले कुठले गुन्हे गुन्हे दाखल आहेत का?
नाही, तशा प्रकारची नोंद कोणत्याही फॉरेस्ट खात्यामध्ये नाही आणि पोलिसांकडे पण नाही. त्यांचं कोणताही तसं पार्श्वभूमी नाही गुन्हे करण्याची.
तर हे जे कासव दुर्मिळ आहे, हे कासव कुठल्या कुठल्या भागात आढळून येतं, तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे कुठल्या भागात आढळून?
तर फॉरेस्ट ऍक्ट मध्ये हे कासव कुठे कुठे मिळून येतं असा याचा उल्लेख आहे. हे कासव बांगलादेश, पाकिस्तान आणि भारत अशा ठिकाणी देशामध्ये मिळून येतं आणि दुर्मिळ प्रजातीचं कासव आहे आणि विशेषतः जेथे मोठ्या प्रमाणावर पाणी साठा असतो त्या ठिकाणी कासव मिळून येतात.
तर अशा प्रकारे सरांनी सर्व सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे, त्याबद्दल आपल्या बारामती लाईव्ह तर्फे त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. अमित बगाडे, बारामती लाईव्ह.